या सरकारचं निरोप घेण्याचं अधिवेशन आजपासून सुरू झालेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्र या सरकारला बाय बाय सरकार म्हणते, खोके सरकारला बाय बाय म्हणते. साहजिकच आहे की या निरोपात सरकारकडनं काही घोषणा होण्याची शक्यता आहे. उद्याच कदाचित त्याबद्दल काही घोषणा होतील. साधारणतः अशी असते की दरवर्षी केंद्रात आणि प्रत्येक राज्यात अर्थसंकल्प मांडला जातो, सादर केला जातो आणि त्या अर्थसंकल्पाच्या अनुषंगाने ज्या योजना अथवा घोषणा त्याच्यामध्ये समाविष्ट केलेल्या असतात त्याच्यासाठी आर्थिक तरतूद केली जाते. अर्थसंकल्प एका बाजूला जो काही घोषणांचा, तो आप भी थे, तो मैं तो यही कहता हूं कि उस जिन्होंने दिया चंद्रकांत दादा पाटिल, उनके पास जब शिकायत की गई तो उन्होंने कहा कि आप ही को कहा कि आपके पास से जानकारी पहले आती है, हमें और सारे काम है. तो और सारे काम कौन से काम आप कर रहे?
मागच्या बजेटमधली कामं पूर्ण झालेली नाही. मागच्या बजेटमधील कामं अजून सुरुवात देखील झाली नाही, तोपर्यंत नवीन बजेट येतोय. नेमकं चाललंय का या सरकारचं? कारण अजून सुरुवात देखील नाही झाली.
हे म्हणून म्हटलं ना, यांची हा गाजर संकल्प आहे, गाजरं दाखवा आणि पुढे चला. पण आता ते चालणार नाही. उद्या एकूणच्या थकबाकी येण्याची होती ना. हा, अनिल परबांची सूचना चांगली आहे की मी तर म्हणेन उद्या काही घोषणा करण्याच्या आधी आजपर्यंत या लोकांनी ज्या काही घोषणा केल्या त्यांची प्रत्यक्षात अंमलबजावणी किती झाली याची एक श्वेतपत्रिका काढा आणि मला खात्री आहे की ती श्वेतपत्रिका नुसता कोरा कागद असेल. एक एक मिनिट दूध प्या. मैंने जैसे कहा कि मध्य प्रदेश में जैसी चल रही है एक योजना लाडली बहना, तो मैं कह रहा हूं कि आप भेद क्यों कर रहे हैं? मेरा लाडला भाई भी करो ना, लाडला भाई भी करो, लाडली बहना भी करो. लाडली बहना का हम तो स्वागत करते हैं, स्वागत करते हैं, लेकिन हमारे कई सारे भाई बिना काम के रास्ते पर भटक रहे हैं, वो क्या करेंगे? तो लाडली बहना के साथ साथ लाडला भाई भी लाइए. आपकी महाशक्ति वहां से फिर से दुर्भाग्य देश का विराजमान हुई है, तो ले लो उनकी सहायता और लाडला भाई भी योजना लाइए.
आपने कहा लीकेज की सरकार है.
एक एक
दुधाच्या दरामध्ये
उद्धव जी, आपने कहा लीकेज की सरकार है.
आलो आलो
दुधाच्या दरात मोठी तफावत या ठिकाणी दिसते.
आ आ
ग्रामीण भागात शेतकऱ्यांना 27 रुपये दूध मिळत आहे, भाव मिळतो त्याचा, मात्र मुंबईमध्ये 54 ते 55 रुपये भाव आहे.
नाही, आज मला जी माहिती मिळाली की दुधाची भुकटी सुद्धा ही जवळपास इम्पोर्ट ड्युटी कमी किंवा माफ करून आयात केली जाते. त्याच्यानंतर दुधाची भुकटी पावडर, दूध पावडर ही आयात केली जाते. मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हा आपण ती भुकटी ही आपल्या कुपोषित बालकांना मोफत वाटण्याची एक योजना आणली होती. आता ती आयात करावी लागते आणि इथे तर दुधाचे भाव म्हणजे जे दूध उत्पादक जे शेतकरी आहेत त्यांच्या पोटावरती पाय हा. जसं कांदा उत्पादकांना तुम्ही निर्यात बंदी केली तसं या शेतकऱ्यांचं दूध किंवा दुधाची पावडर याची काही हे न करता तुम्ही त्यांना आयात शुल्क कमी किंवा रद्द करून, ते आता कन्फर्म करतो मी, आयातीची परवानगी दिली जाते. त्याच्यानंतर सूर्यफूल आणि मोहरीचं पण जवळपास 3 लाख टन तेल हे आयात शुल्क न घेत लावता हे आपण आणतोय. मग हेही शेतकरी मेले. मग एक सरकार आहे कोणाचं? एक तर तुम्ही नुसत्या घोषणा करताय, शेतकऱ्यांना कुठे मदत मिळत नाहीये, विम्याचे पैसे मिळत नाहीये. आता काल परवाकडे घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांनी प्रशासनाला आदेश दिले, 5 दिवसात नुकसान भरपाई करा. कोण करणार? पैसे देताय? कोणालाच नाहीये. उलट पीक विम्याचं सुद्धा मी सांगितलं ना, ते होतं ना कुठे गेलं कागद, त्याच्यात दलालाचे फोन येतात त्यांना पैसे तुम्हाला मिळवण्यासाठी. हे सगळं आम्ही आमचं सरकार आल्यानंतर खणून काढणार आहोत.
उद्धवजी,
उद्धव जी, आपने कहा लीकेज की सरकार,
संजय राऊत असं म्हणतात आहे.
एक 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 मिनिट.
उद्धवजी,
आपने कहा लीकेज की सरकार है, महाराष्ट्र में भी नीट का मामला जो है सामने आया लातूर में, इसको लेकर क्या कहेंगे?
नहीं, मैंने कहा ना कि ये तो लीकेज सरकार है, ऊपर भी और नीचे भी. राम मंदिर, राम लल्ला जहाँ इन्होंने विराजमान किया, वहाँ के जो संत है उन्होंने कही ये बात कि वहाँ भी लीकेज है. तो इनकी सरकार तो लीकेज की सरकार है और ये कारोबार नहीं संभाल सकते, मंदिर नहीं बांध सकते ठीक से, कारोबार नहीं संभाल सकते, क्यों हम उनको वोट करें?
नीट
आरक्षण के मुद्दे पर ओबीसी और maratha, आरक्षण के मुद्दे पर ओबीसी और maratha आमने सामने हैं.
पर क्या कहना है? क्या राज्य सरकार अलग से?
हमने देखा था कि बिहार में जातीय जनगणना को लेकर उन्होंने पहल की थी, अधिवेशन शुरू है, क्या इस तरह की मांग आप करेंगे? और खासकर दो समाज इस वक्त सामने है, बंजारा।
नहीं, मांग करने से भी ज़्यादा मैं यही कहता हूँ कि पिछले अधिवेशन के कार्यकाल में इन्होंने एक कुछ तो उत्तर लाया था, तो हमने तो उनका समर्थन किया था. तो आज भी मैं चाहता हूँ कि ओबीसी है, maratha है, जिन्होंने छत्रपति शिवाजी महाराज जी की शपथ ली है, वो इसके ऊपर एक उत्तर निकाले, हम साथ देंगे.
उद्धवजी, उद्धवजी,
सर्व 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 सर्वमान्य तोडगा काढावा, आम्ही सोबत आहोत.
उद्धवजी,
मराठी माणसाला मुंबईत आरक्षण घरांसाठी मिळावं यासाठी अनिल परबांनी पत्र दिलं, याकडे आपण कसं पाहता?
याकडे कसं पाहायचं म्हणजे मिळालंच पाहिजे. मराठी माणसाला, मराठी माणसाने रक्त सांडून मिळवलेली मुंबई त्याची हक्काची राजधानी आहे आणि या मुंबईमध्ये हे यांच्याकडे मोठे मोठे बिल्डर आहेत, यांचे पालकमंत्री सुद्धा बिल्डर आहेत, त्यांनी सुरू करावं. लोढा टॉवरमध्ये 50% मराठी माणसांना द्या. कॉर्पोरेशन में आके बैठते हैं आप, तो आपके टॉवर में दे दो ना, 50%, 50% मराठी लोग रहेंगे, तर द्या. कारण हे केलं नाही तर मग आम्ही असताना मराठी भाषा सक्तीची केली ना, दुकान आणि सगळ्यांचे बोर्ड हे मराठीमध्ये केले ना. आता गिरणी कामगारांना सुद्धा घरं देण्यासाठी आम्ही आग्रही होतो, त्याही वेळेला केलं, आजही आमचा आग्रह आहे. पण आमचं सरकार यांनी गद्दारी करून पाडलं नसतं तर आम्ही मराठी माणसाला मुंबईमध्ये 50% घरं प्रत्येकाला कंपल्सरी केलंच असतं. आणि यापुढे सरकार आलं होती सुद्धा आम्ही करूच.
16,000 कोटी
हमने देखा कि समाजवादी पार्टी जो है आपका हिस्सा है, समाजवादी पार्टी आपका हिस्सा है, वो मांग कर रहे हैं कि 5% आरक्षण जो महाविकास उस वक्त आघाड़ी सरकार ने दिया था वो हमारी मांग मान ली जाए तो ही आगे जाकर आपके साथ काम कर पाएंगे। यह अबू आसिम आजमी की मांग है।
पहले प्रधानमंत्री जी क्या करना चाहते हैं, क्या करेंगे, चंद्रबाबू ने जो की है बात, क्या उनका समर्थन मोदी जी कर रहे हैं क्या, नीतीश जी का कर रहे हैं क्या, तो वो ऊपर वाले क्या करते हैं वो देखेंगे.
उद्धवजी, संजय राऊत असं म्हणतात आहे की आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीने मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर केला पाहिजे.
नहीं, लेकिन सर
मुख्यमंत्री पदाचा चेहरा न जाहीर करता सामोरं जाणं हे धोक्यात.
माझं पहिलं मत असं आहे, हां
प्रश्न फक्त घेतो आणि लोकसभेला उद्धव ठाकरे यांनी जे काम केलेलं आहे ते महाराष्ट्राने पाहिलेलं आहे.
बरोबर आहे. पहिल्या प्रथम महायुतीमध्ये त्यांच्या अपयशाच्या धन्याचा चेहरा समोर येऊ द्या, कारण ते एकमेकाकडे बोटं दाखवते, तुमच्यामुळे आम्ही अडलो पडलो, त्यांच्यावर तो चेहरा येऊ द्या. आमचा महाविकास आघाडीचा चेहरा योग्य वेळेला आम्ही आणू. आणि आमच्या महाविकास आघाडीचा चेहरा हा माझा महाराष्ट्र आहे. त्याच्यामुळे पहिलं मी मला वाटतं आमच्या वर्धापन दिनाच्या भाषणात बोललो, वाजवले ना 12 आता जाऊ द्या ना घरी. तर आता त्यांच्याकडनं अपयशाचा धनी कोण हा चेहरा पहिला नक्की होऊ द्या. आमचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा आम्ही करू द्या.
उद्धवजी, महाराष्ट्रातील अर्जुन पुरस्कार असेल, अर्जुन पुरस्कार, शिवछत्रपती पुरस्कार हे महत्वाचे पुरस्कार महाराष्ट्रातील आंतरराष्ट्रीय खेळाडूंना दिले जातात.
उद्धवजी, विरोधी पक्षानं
त्यांची थेट नियुक्ती शासनाच्या नोकरी संदर्भात केली गेली होती, मात्र गेली 7 वर्ष झाली त्यांच्या नियुक्त्या झाल्या नाहीत. त्या खेळाडूंना आता आपले पदक परत करण्याची वेळ आली आहे.
बघा, हे ज्या गतीने सुरत, गुवाहाटी, गोवा पळाले तर त्यांनाच आता एक चांगला पुरस्कार या निवडणुकीत जनता देईल, पळपुट्यांना पळपुटा पुरस्कार. आणि त्याच्यानंतर हे त्यांच्या हक्काचे जे कर्तृत्वाचे पुरस्कार आहेत ते आमचं महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर आम्ही जरूर त्यांचा आदरमान करू. सन्मान.
उद्धवजी,
आप क्या विधान परिषद के चुनाव में कैंडिडेट उतारने वाले हैं?
एक मिनिट, हाँ.
विधान परिषद के चुनाव में कैंडिडेट उतारने वाले?
हा
16 मतं आहेत शिवसेनेची.
हो, उतरवणार ना, कारण 11 जागा आहेत. आम्ही तिन्ही पक्ष, शिवसेनेचा एक येऊ शकतो, NCPने जर नीट गणित मांडलं तर NCPचा एक शकतो आणि काँग्रेसचा एक येतोय.
नाही पण
त्याच्यामुळे तिन्ही पक्ष जर का आपापली मतं आमची तर ठाम आहेतच आणि वरची कॅल्क्युलेशन ही काही सांगण्याची नसतात. त्याच्यामुळे तिन्ही पक्षांचा एक एक आमदार येऊ शकतो.
नाही पण जयंत पाटील, शेकापचे जयंत पाटील देखील.
जयंत पाटील जर का NCP त्यांना त्यांच्याकडनं देत असेल तर जयंत पाटील पण निवडून येऊ शकतात, शिवसेनेचा एक येऊ शकतो आणि काँग्रेसचा एक येऊ शकतो.
नाही पण मतांचा जर कोटा बघितला तर शिवसेनेकडे 16 मतं आहेत, NCP कडे 13 आहेत आणि काँग्रेसकडे 44 आहेत. साधारण 23.5 ते 24 मतांचा कोटा आहे.
आता या सगळ्या गोष्टी मी आत्ता उघड करून सांगितल्या तर निवडणूक कशी लढू मी सगळ्या?
नाही पण
म्हणून मी सांगितलं की गणित आमचं पक्का आहे. 11 जागांमध्ये एक काँग्रेसचा तर येतोच, एक शिवसेनेचा येतो आणि एक राष्ट्रवादीचा पण येतो.
म्हणजे बिनविरोध ही निवडणूक होणार आहे.
ओके, बिनविरोध
हा, आता बिनविरोध आता आम्ही लढतोय आणि 11ची जेव्हा आम्ही 3 एकेकाची खात्री घेतोय त्यावेळेला साहजिकच आहे त्यांची मतं कशी सांभाळायची हा त्यांच्यासमोर प्रश्न आहे. कारण सगळे आता या लोकसभा निवडणुकीनंतर हालचाली बऱ्याच सुरू झालेल्या आहेत.
नाही पण शिवसेनेचा उमेदवार कोण असेल?
चला, आणखीन काय कोणते मुद्दे?
उद्धवजी, शिवसेनेचा उद्धवजी, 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 पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाचा निकाल लागण्यापूर्वी, पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाचा निकाल लागण्यापूर्वी चंद्रकांत पाटलांनी अजित पवारांना पेढा भरवून ऍडव्हान्स मध्ये विजयाच्या शुभेच्छा दिल्या.
ठीक आहे, एक थांबून एक एक हा
या मेसेजचा काय अर्थ?
म्हणून मी म्हटलं ना की येती विधान परिषदेची जी निवडणूक आहे, जर निवडणूक झाली तर गमतीशीर होणार आहे.
नाही उद्धवजी,
पेढे पेढे गुप्तपणाने कोण कोणाला भरवतंय ते तुम्हाला कळेल.
उद्धवजी, उमेदवार पक्षाचा असेल की बाहेरून कोणाला संधी देणार?
ठीक आहे, ठीक आहे, चला, नाही पक्षाचा असेल, पक्षाचा असेल. आणि सगळ्यांना धन्यवाद देतो. आजपासून ह्या महायुतीच्या किंवा महागलटी सरकारच्या निरोपाच्या अधिवेशनाची सुरुवात झालेली आहे. आपण सर्वजण त्यांना भरलेले किंवा रिकाम्या हृदयाने निरोप देऊया आणि पुढच्या निवडणुकीसाठी.
उद्धवजी, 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 एक फक्त उद्धवजी एक प्रश्न आहे. मध्यंतरी पवार असं म्हणाले होते की जे आमदार त्यांचे सोडून गेलेले आहेत, जिथे सहकार्याची भूमिका असेल अशांना परत घेण्यासंदर्भात विचार होईल, पक्षात चर्चा होईल, ज्यांची आवश्यकता आहे अशांना पुन्हा पक्षात घेतलं जाईल.
हो, पण तो त्यांच्या पक्षांतर्गत प्रश्न आहे, मी काय करणार?
तर हो, पण तुम्ही तुमच्या इथे असा काही विचार आहे का?
नाही नाही नाही, पवार साहेबांनी त्यांच्या पक्षांतर्गत त्यांच्या पक्षाचा विचार मांडलाय, माझ्या पक्षाचा मी मांडलेला आहे आणि यापुढे सुद्धा मांडेल. चला, सगळ्यांना धन्यवाद. हा, जय हिंद, जय महाराष्ट्र. चला.